नमस्कार मंडळी, मी आपला लाडका शशी आणि आपल्या कोकणी ससो या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, कोकणी ससो आज गेलेला आहे दिल्लीला आणि दिल्लीमध्ये आग्रा येथील ताजमहाल आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर पाहूया आपण व्हिडिओमध्ये ताजमहाल कसा होता आणि कोणी बांधला आणि कशासाठी बांधला. मंडळी, जगातील 7 आश्चर्यांपैकी हे एक आश्चर्य आहे, ते म्हणजे ताजमहाल. ताजमहल पाहायला जाताना ताजमहलशी निगडीत असलेल्या सर्व गोष्टी, भेटवस्तू ह्या तुम्हाला यांची दुकानं इथे बाहेर पाहायला मिळतील. अगदी सुंदर सुंदर छोटे छोटे ताजमहल हे मन मोहून टाकणारे होते. हे नाव पाहिल्यानंतर ताजमहलच्या खूपच जवळ आलो असं वाटायला लागलं. जत्रेत फिरायचं म्हटल्यानंतर हे सगळे माझे पार्टनर नेहमीच खुश असतात, म्हणून एका मागोमाग एक लाईन लावून हे सगळे ताजमहलकडे चालले होते. मित्र हो, चला तर मला जेवढी माहिती आहे ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. ताजमहल इमारत पूर्णपणे सममितीय आहे. त्याचे बांधकाम 1648मध्ये जवळजवळ पूर्ण झाले होते. बादशाह शहाजहानने आपली पत्नी मुमताज यांच्या मृत्यूपश्चात तिच्या स्मृतिप्रित्यर्थ हे संगमरवरात उभारले आहे. ताजमहालाचे क्षेत्रफळ हे एकूण 42 एकरमध्ये आहे. तसेच ते तिन्ही बाजूनी भिंतीने वेढलेले आहे आणि चौथ्या बाजूला यमुना नदी आहे. ताजमहाल हे राजस्थानातून आणलेल्या पांढऱ्या मकराना संगमरवरी वापरून बांधलेले गेले आहे. स्मारकाचे सौंदर्य वाढवण्यासाठी हजारो मौल्यवान आणि अर्धमौल्यवान रत्नांचा वापर करण्यात आला आहे. तुम्ही जो पाहता आहात तो मुख्य दरवाजा आहे. यातूनच प्रवेश केल्यानंतर पुढे तुम्हाला ताजमहाल दिसणार आहेत. बाहेरील ह्या दरवाजाचं काम अगदी नयनरम्य आहे. संपूर्ण ताजमहल भोवती 980 चौरस फूट पसरलेलं मुघल गार्डन किंवा 4 बाग आहेत. उंचावलेले मार्ग बागेला 16 बुडलेल्या फ्लॉवर बेडमध्ये विभाजित करतात. ताजमहल पाहण्यासाठीचा हा नयनरम्य दरवाजातून आतमध्ये गेल्यानंतरच तुम्हाला ताजमहालचं दर्शन होईल. ताजमहलच्या आतील जेवढा परिसर सुंदर आहे तेवढाच तो बाहेरून सुद्धा सुंदर आहे. आणि फायनली आपण ज्याची वाट पाहत होता तो हा नयनरम्य डोळ्याचे पारणं फेडणारा हा ताजमहाल.
मंडळी, ताजमहल बांधण्यासाठी 22,000हून अधिक कुशल कारागीर, मजूर, चित्रकार, दगडफेक करणारे आणि 32 दशलक्ष रुपयांची मोठी रक्कम लागली. समाधी व्यतिरिक्त ताजमहालामध्ये एक मशीद, एक संग्रहालय, एक गेस्ट हाऊस आणि शोभेच्या बागा आहेत. आज ताजमहलला भेट दिल्याशिवाय आग्र्याची कुठलीही ट्रिप पूर्ण होत नाही. ताजमहलमध्ये अनेक सुंदर वास्तू आणि आकर्षणे आहेत. यासह समाधीच्या पश्चिमेला लाल वाळूच्या दगडांची मशीद आहे. समाधीच्या पूर्वेला असलेला मेहमानखाना किंवा असबेली हॉल, मशिदीसारखाच जिलौखाना किंवा फोरफोर्ट झोन, बाजारातल्या गल्ल्या किंवा पूर्व आणि पश्चिम दरवाजापासून सुरू होणाऱ्या आणि जिलौखानपर्यंत जाणाऱ्या दोन समान गल्ल्या. ताजमहल हा कुतुब मिनारपेक्षा 5 फूट उंच आहे असं बोललं जातं. खास वैशिष्ट्य म्हणजे सूर्योदयाच्या वेळी ताज गुलाबी, संध्याकाळी दुधाळ पांढरा आणि चंद्रप्रकाशाखाली सोनेरी चमक दाखवतो. थडग्यावर कॅलिग्राफिक शैलीत अल्लाहची 99 नावे कोरलेली आहेत. ताजमहलची मूळ जागा मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर असावी, जिथे मुमताज महलचा मृत्यू झाला. पण त्या भागात पांढऱ्या संगमरवरी नसल्यामुळे आग्रा हे स्मारकासाठी अंतिम ठिकाण म्हणून निवडले गेले. जर तुम्ही दिल्लीला आलात आणि आग्र्यालाही फिरायला आलात तर तिथे अजून भरपूर अशी आकर्षणे आहेत. आग्रा किल्ला, जहांगीर पॅलेस, जामा मशीद, मनकामेश्वर मंदिर, इतमाद उद दौलतची कबर, चिनी का रौजा, मेहताब बाग अशी अनेक पर्यटन स्थळे तुम्हाला आग्रा येथे पाहायला मिळतील. इसवी सन 1800 मध्ये ताजमहालाच्या शिखरावर असलेला गुंबदावरील कलश सोन्याचा होता, परंतु यानंतर याला कांस्यापासून बनवण्यात आले. या कलशावर चंद्राची आकृती बनवण्यात आली आहे. चंद्रमाची आकृती व कलशाचे टोक मिळून त्रिशूळचा आकार तयार होतो. हिंदू मान्यतेनुसार त्रिशूळ भगवान शंकराला दर्शवते. मुमताज महलच्या शिखरावर पांढऱ्या संगमरवराने बनलेले एक विशाल गुंबद आहे. हे गुंबद एका उलट्या कलशप्रमाणे सुशोभित आहे. ताजमहलच्या या गुंबदाखाली दोन प्रेमी शहाजहान व मुमताज महालची कब्र बनवण्यात आलेली आहे. अर्धगोलाकार आकारात असलेल्या ताजमहालाची सुंदरता आणि भव्यता पाहून प्रत्येक जण मंत्रमुग्ध होऊन जातो.
जगातील सर्वात सुंदर इमारत असलेल्या ताजमहालच्या भिंतीवर सुंदर नक्षी करण्यात आल्या आहेत. ताजमहालच्या वरच्या बाजूला 275 फूट उंच विशाल गुंबद बनवण्यात आला आहे. मंडळी, ताजमहालावर 4 भूमितीय आकार तयार केले गेले. त्रिकोण, घन, आयत आणि अर्धवर्तुळ. इमारतीच्या आतील भाग एका अष्टकोनी संगमरवरी चेंबरभोवती मौल्यवान दगडांनी बांधलेला होता. इमारतीला कमानीच्या आकाराचा दरवाजा होता आणि त्यावर मोठ्या घुमटाचे छप्पर. ताजमहलच्या आजूबाजूतील परिसरातील जागा ही मोकळीच्या मोकळी, मोठ्या मोठ्या दिवारांनी, मोठे मोठे भिंत, मोठे मोठे गेट याने वसलेली, नटलेली आहे. मंडळी, ही तुम्ही जी मागे पाहताय ही यमुना नदी. ताजमहल हा यमुना नदीच्या किनाऱ्यावरती वसलेला आहे. मंडळी, कधी आग्र्याला येणं झालंच तर या जगातील सातव्या आश्चर्याला भेट द्यायला नक्की विसरू नका. ताजमहलमध्ये लहान पण महत्त्वाचे ताज संग्रहालय आहे, ज्यात मुघल काळातील अनेक मूळ लघुचित्रे आहेत. शहाजहान आणि त्यांच्या पत्नीच्या 17व्या शतकातील हस्तिदंती चित्राची जोडी हे या संग्रहालयाचे एक वैशिष्ट्य आहे. सूर्य मावळतेवेळी मुख्य दरवाजाचा हा नयनरम्य देखावा मी माझ्या कॅमेऱ्यात टिपला आणि आज मी तुमच्यासमोर तो सादर केला आहे. मंडळी, ताजभोवती जे मुघल गार्डन आहे जे बोलतात ना, ते हेच गार्डन. ताजमहल बघून आम्ही थोडीफार या ताजमहलच्या बाहेर असलेल्या दुकानांमध्ये शॉपिंग केली, आवश्यक वस्तू घेतल्या, शोभेच्या वस्तू घेतल्या आणि ताजमहलला निरोप दिला. चला तर मग आग्र्याला निरोप देऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.